आरे ते बीकेसी भूमिगत मेट्रोचं लोकार्पण आज सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी ते आरे जेव्हीएलआर धावणाऱ्या मेट्रो ट्रेनला हिरवा झेंडा दाखवतील. त्यानंतर बीकेसी ते सांताक्रूज मेट्रो प्रवास देखील करणार असल्याची माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. कुलाबा ते सिप्झ यापैकी पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आहे. आरे ते बीकेसी या लाईनवरील सेवा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यातील 10 स्थानकांपैकी 9 स्थानकं भूमिगत असणार आहेत. आज जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले.
मेट्रो सुरू होणार आहे आणि ॲज अ लोकल मला खूपच आनंद झालेला आहे, कारण आपण ऑफिसला जातो आणि ऑल आणि लोकलमध्ये इतकी गर्दी असते आणि प्लस ट्रॅफिक पण असतं. तर जे सरकारचं स्वप्न होतं मुंबईमध्ये मेट्रो सुरू करायचं, तर त्याच्यामुळे जी मेट्रो सुरू होणार आहे त्याच्यामुळे जे मुंबईचे रहिवासी आहेत, जे कामाला जातात किंवा स्टुडंट्स आहेत, ते सगळ्यांना खूप छान होणार आहे. कारण आता फॉर एक्झाम्पल इथे बीकेसीहून तुम्ही चढलात मेट्रोमध्ये तर तुम्ही कफ परेडला जाऊ शकता किंवा बोरिवलीला जाऊ शकता. तर ते इतकं कन्व्हिनियंट होणार आहे, ट्रॅव्हल टाइम वाचणार आहे आणि मुंबईकरांची प्रोडक्टिव्हिटी पण वाचणार आहे. तर मला खूप आनंद झालेला आहे.
देवेंद्रजींचं स्वप्न होतं आज मेट्रो, जे अंडरग्राऊंड मेट्रो सुरू करण्याचं, आज ते पूर्ण होते, कसं?
तर त्यांचं विजन आहे, तर खूपच चांगलं देवेंद्रजींचं विजन आहे. आणि मी बघितलं आहे, कारण आमच्या इथे इथेच काम चाललं होतं, तर किती कष्ट आणि जे काही काम, जेवढं पेपर वर्क, ऑब्स्टिकल्स, हे ते, तर मी 5 वर्षापासून बघतोय, तर ते सगळं ऑब्स्टिकल्स ओव्हरकम करून हे काम कंप्लीट झालंय, त्याचा खूप आनंद आहे.
हे खूप कन्व्हिनियंट होणार आहे आमच्यासाठी, कारण आम्ही जेव्हा एअरपोर्टला वगैरे ट्रॅव्हल करतो फ्लाईट कॅच करायला, तर खूप ट्रॅफिक लागतो. सो मग आता मेट्रो आहे, तर मग आम्ही मेट्रोमधून will just reach easily terminal 2, terminal 1ला. Mostly terminal 2 वरून सगळ्या फ्लाईट्स असतात. आणि ट्रॅफिकच्या दृष्टीनुसार सुद्धा आम्हाला हे कन्व्हिनियंट वाटणार आहे, कारण ट्रॅफिकमध्ये एक एक दोन दोन तास थांबण्यापेक्षा मेट्रोनी कुठेही कम्युट करणं हे खूपच आम्हाला, म्हणजे इम्पॉर्टंट मीटिंग्स असतात वगैरे, तर मग आम्हाला ते जास्त कन्व्हिनियंट पडणार आहे. ते खरंच चांगलं, म्हणजे नरेंद्र मोदी आहेत म्हणूनच ते सगळे चांगले कामं या देशात होत आहेत ना, ते पण एक आहे. म्हणजे आता दिल्लीमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर दिल्लीच्या मेट्रो स्टेशनवर तर लोक बॅगेज चेक इन करतात आणि मग एअरपोर्टवर जातात. तर आता हे पण मुंबईमध्ये च्या लोकांना सुद्धा हे एक चांगलं आहे ऑप्शन त्यांना.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वप्न बघितलं होतं की अंडरग्राऊंड मेट्रोचं, ते पूर्ण होते कसं?
येस, एक्झॅक्टली, ते त्यांचं स्वप्न खरंच पूर्ण होत आहे. म्हणजे म्हणतात ना की देशात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी, तर ते समीकरण जे जुळून आलं आणि जे देशाची आणि राज्याची जी प्रगती होतीये, तर ते खरंच चांगलं आहे सगळ्यांसाठी.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.